बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून आज Muk Morcha आहे. आरोपीला कठोर कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी Muk Morcha आहे. मात्र या मूकमोर्चा दरम्यान कोणकोणत्या मागण्या असणार आहेत या दरम्यानची आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. गंगाधरजी नाना काळकुटे पाटील माझ्यासोबत आहेत. कोणती मागणी असणार आहे या मूकमोर्चा दरम्यान?
स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अ, फाशी झाली पाहिजे, त्यांचे राहिलेले मारेकरी पकडले पाहिजे आणि हा खटला फास्टॅग कोर्टात चालला पाहिजे, ही मागणी आहे प्रामुख्याने. आणि दुर्दैवानं संतोष भैयासारख्या क्रूर हत्या इथून पुढं बीड जिल्ह्यात तरी होऊ नयेत. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडलेली आहे. अत्यंत अमानुषपणे त्यांना अ, मारलेलं आहे आणि दुर्दैवानं या बीड जिल्ह्याचं नाव अशा घटनामुळं बदनाम होतंय, ते थांबलं पाहिजे. आणि इथं आपल्याला एक संदेश दिला पाहिजे की आरोपी किती मोठा असला, सत्ताधारी पक्षातले जरी आरोपी असले तरी या बीड जिल्ह्यात किंवा या महापुरोगामी महाराष्ट्रात सर्वांना समान न्याय हे दाखवून देण्याची माननीय मुख्यमंत्री महोदय आणि अन्य सरकारमधल्या लोकांना संधी आहे. नक्की या अनुषंगानं तसा पद्धतीचे प्रयत्न होतील असं आम्हाला वाटतं. त्यासाठी हा मोर्चा आहे. आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाणार आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून अ, सरकारनं लवकरात लवकर या सर्व बाबीची दखल घेतली पाहिजे, या दृष्टीनं आम्ही सगळे मागणी करणार आहोत.
कोण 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 उपस्थित राहणार आहे या मोर्चामध्ये?
हा निषेध मोर्चा आमच्या लेकीनं आवाज दिलेला आहे आणि लेकीच्या आवाजाला संपूर्ण जिल्हावासी एकीनं येणार आहेत आणि जिल्ह्याच्या बाहेरचे देखील समाज बांधव मोठ्या संख्येने सामील होणार आहेत. आणि ह्या निषेध मूक मोर्चासाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांची देखील उपस्थिती असणार आहे. छत्रपती संभाजीराजे हे देखील येणार आहेत आणि जिल्ह्यातील स्थानिक आमदार, जिल्ह्याच्या बाहेरचे देखील आमदार, खासदार व इतर राजकीय पक्षातील नेते देखील मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
अच्छा, काय मागणी असणार आहे सर्वांची तुमची?
गेल्या एकोणीस दिवसापूर्वी सरपंच संतोषदादा देशमुख यांचा निर्घृणपणे क्रूरपणे हत्या झाली आहे, परंतु आणखी एकोणीस दिवस होऊन पण आणखी आरोपींना अटक नाही. सर्वसामान्य जनतेला इतकी भीती वाटत आहे की जर पंधरा वर्षे राहणाऱ्या लोकप्रतिनिधी सरपंचाची जर निर्घृणपणे क्रूरपणे हत्या होऊन पण जर आरोपी अटक होत नसतील तर सामान्य जनतेचं कसं होईल? ही पूर प्रचंडपणे सामान्य जनता दहशतीखाली आहे. आणि काय चाललंय हे, कोण पाठीशी घालतंय? लवकरात लवकर आरोपींना अटक केलं पाहिजे. यांच्या पाठीमागं कुणी आहे का? कारण यांना काहीतरी राजकीय आश्रय असल्याशिवाय आरोपी इतक्या दिवस पळून जात नाहीत. यांना कोणीतरी पाठराखण करतंय. ह्या जनतेच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. लवकरात लवकर आरोपींना अटक करावी ही सामान्य जनतेची मागणी आहे आणि ती या मोर्चा रूपातून जनता दाखवणार आहे.
अच्छा, अ, ज्या पद्धतीने तपास यंत्रणा तपास करते त्याच्यावर समाधानी आहेत का? आणखीन काही प- अपेक्षा?
अटक व्हायलाच पाहिजे अगोदर सगळ्यात मुख्य आरोपी.
काशीद सर, आज Muk Morcha आहे, नेमकं प्रामुख्यानं कोणकोणत्या मागण्या असतात?
प्रामुख्याने आमची पहिली मागणी आहे, मस्साजोग गाव हे प्रचंड दहशत आहे, तिथं तातडीने पोलीस छावणी त्या ठिकाणी निर्माण करा. दुसरी मागणी आमची, जे मोकाट आरोपी सोडलेले आहेत ते तातडीने अटक करा. आमची तिसरी मागणी आहे, या आरोपींना लवकरात लवकर फासावर लटकवा. चौथी मागणी आहे, या संपूर्ण घटनेचा जो मास्टर माइंड आहे तो मास्टर माइंड, मास्टर माइंडचा मास्टर माइंड याचा सखोल तुम्ही त्या ठिकाणी तपास करावा आणि लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करून तातडीने शिक्षा द्यावी, अशा प्रकारच्या आमच्या या मागण्या आहेत. एका लेकीने आवाज दिलाय, त्यामुळं संपूर्ण बीड जिल्हा खडबडून या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे आणि महाराष्ट्रातून सुद्धा सगळ्या जाती धर्माचे लोक, सगळ्या पक्षाचे लोक या आजच्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, या या ही जी घटना घडली, जे हत्याकांड घडले ह्याची सखोल चौकशी व्हावी. ह्याच्यासाठी ज्यांच्याकडे संशयाची सुई जाते त्यांना मंत्रिपदावरून देखील त्या ठिकाणी खाली खेचावं, अशा प्रकारची सुद्धा बीड जिल्हावासियांची मागणी आहे.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र पोलिसांचा देखील मोठा फौजफाटा या ठिकाणी पाहायला मिळतोय. मात्र या Muk Morcha दरम्यान आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुमडिया, बीड.